सह्याद्री डिजिटल, बातमी खरी, भूमिका ठाम.
चाकणजवळील राक्षेवाडी येथील जिल्हा परिषद शाळेत पर्यावरणाचे रक्षण आणि निसर्गावर प्रेम करण्याची भावना विद्यार्थ्यांमध्ये रुजवण्यासाठी एक पेड माँ के नाम या स्तुत्य उपक्रमांतर्गत नुकतेच फळझाडांचे वाटप करण्यात आले. 14 ट्रीज फाउंडेशनच्या सहकार्याने आयोजित कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी वृक्षारोपणाचे महत्त्व समजावून सांगितले. या प्रसंगी 14 ट्रीज फाउंडेशनचे व्यवस्थापक अनंत तायडे, निसर्गप्रेमी वैशालीताई बाबाजी शेठ काळे, निसर्गप्रेमी व कवयित्री सपना राठोड, हेमाताई खडके, अमर गावडे, शाळा व्यवस्थापन समितीच्या उपाध्यक्ष तेजश्री कौटकर, संगीता राक्षे, सोनाली राक्षे, शीतल राक्षे आदींसह विद्यार्थी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रत्येकाने किमान एक झाड लावून त्याचे संगोपन करावे आणि आपल्या आईच्या नावाने निसर्गाला साथ द्यावी, असे आवाहन कवयित्री सपना राठोड यांनी आपल्या मनोगतामधून निसर्गाचे अमर महत्त्व विशद करत झाडांचे संगोपन कसे करावे याबद्दल मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांना विविध प्रकारची फळझाडे वितरित करण्यात आली. तसेच शाळेसाठी फुलझाडे आणि शोभेची झाडे देण्यात आली. राक्षेवाडी शाळेतील या उपक्रमामुळे आईच्या ममतेतून पर्यावरणाचे ऋण फेडण्याचा आणि भावी पिढीला निसर्ग संवर्धनाची प्रेरणा देण्याचा संदेश समाजात पोहोचला आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मुख्याध्यापक मनोहर मोरे यांनी केले, तर उपस्थितांचे आभार उपक्रमशील शिक्षक विशाल राठोड यांनी मानले.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.